नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे बघा, आपण नवीन अशी एक छान अशी ट्रेंडिंग अशी गोष्ट बनवणार आहे, जिचं नाव आहे की हातात जे आपण घालण्यासाठी ब्रासलेट. आता आजकाल सर्वच मुली दररोज एक वेगळं म्हटलं तरी ब्रासलेट घालतात, शाळेत जाणाऱ्या, कॉलेजला जाणाऱ्या, तर त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ युजफुल ठरेल. तर हे बघा, मी इथे आहे ना एकशे वीस एकशे वीस सेंटीमीटरचे चार धागे घेतले, दोन रेडवाले घेतलेले आहेत आणि दोन आहेत ते थोडे मोरपंखी म्हणजे पर्पल कलरचे दोन घेतलेले आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने एक धागा हे घेऊन आपण मायक्रमच्या जशी एक सिंपल स्क्वेअर not देतो ना, तसे सिंगल धाग्याने सिंपल स्क्वेअर not देत पूर्ण पाच वेळा असे सिंपल स्क्वेअर not द्यायचे आणि हे तयार करून घ्यायचे व्यवस्थितपणे. आता त्यानंतर काय करायचं आहे, तीस सेंटीमीटरचा एक धागा घ्यायचा आहे, त्याची छान अशी लूप करून तो त्यामध्ये काय करायचा आहे, अटॅच करायचा आहे आणि छान असा बदामाचा आकार आपण इथं बनवणार आहे, जे की मुलींना घालण्यासाठी दररोज व्यवस्थित असे छान असे वाटतील असे ब्रासलेट बनवणार आहोत आपण. आणि ते लूप तयार झाल्यानंतर त्याला दोन वेळा परत आपण एकदा दोन वेळा त्याच कॉर्डने पायपिंग करून घेणार आहोत, ते पण उलट्या बाजूने म्हणजे वरच्या दिशेने आपण त्या कॉर्डला पायपिंग करून घेणार आहोत. आणि दोन वेळा पायपिंग झाल्यानंतर ना ते लूप काय करणार आहोत आपण, फिट्ट करून घेणार आहोत. हे बघा, तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन पहा व्हिडिओमध्ये, तुम्हाला व्यवस्थित समजेल. अशा पद्धतीने ते लूप फिट्ट केली मी, टाईट करून घेतले आणि आता कॉर्डला सेम पायपिंग करतो तसं पायपिंग करत यायची आपल्याला. ते तिथेही आपण पाच वेळाच कॉ पायपिंग करणार आहोत. दोन्ही बाजूला पाच पाच वेळा पायपिंग केल्यानंतर छान असा बदामाचा आकार तयार होईल. तर हे बघा, दोन्ही बाजूला पाच पाच वेळा आपण पायपिंग करून घेतल्यानंतर जे खालीचे लूपचे दोन धागे होते ना, तेही त्यामध्ये अटॅच करून आपण एक एक त्यालाही पायपिंग करून घ्यायचे, म्हणजे तिथं छान असा आकार व्यवस्थित तयार होईल. दोन्ही बाजूला ते अटॅच करून वरती ते ओढायचे, म्हणजे खेचून का वरती घ्यायचे, म्हणजे त्याचा छान असा आकार बनतो व्यवस्थित बदामाचा.
व्यवस्थित जर तुम्हाला समजत नसेल ना व्हिडिओ तर मागे पुढे घेऊन स्लो करून एकदा पहा, त्यामुळे तुम्हाला नक्की समजेल. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथं बदामचा आकार तयार केला आहे. हे बघा, या पद्धतीने तयार झाल्यानंतर ते जे खा आपण पायपिंग केलेले कॉड होते ते कट करून थोडेसे ठेवून त्याला जॉईंट करायचे आणि बाकी राहिलेले कट करायचे आणि तिथंच तो चिपकवून अटॅच करून द्यायचा आहे. त्यानंतर पाठीमागचा जो कॉड आहे तोही कट करायचा आहे आणि तोही तिथं पाठीमागच्या बाजूला चिपकवून तोही अटॅच करून टाकायचा आहे तिथंच. आता त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला हे थोडंसं लाँग करायचं आहे, म्हणजे आपल्या मनगटात बसायचं होतं. त्यासाठी आपण इथं खाली एक धागा अटॅच केला आणि त्याची लांबी वाढवली. पुन्हा काय करायचं आहे, सेम आपण वरती जशा सिम्पल स्क्वेअर not दिल्या होत्या सेम तशा खाली आपण पाच सिम्पल स्क्वेअर not देऊन घ्यायचे. हे बघा, मी इथं देऊन घेतलेले आहेत पाच सिम्पल स्क्वेअर not आणि ते धागे राहिलेले होते ना दोन्ही, ते कट करून इथं पाठीमागच्या बाजूला त्याला चिपकवून टाकलेले आहे. तर अशा पद्धतीने बघा असं तयार झालं आहे हे. आता काय करायचं आहे, याला थोडासा धागा जॉईन करायचा आहे आणि मला जर कमी पडत होता म्हणून मी थोडासा जॉईंट केलेला आहे. आणि त्यानंतर आपल्या मनगटाच्या साईजनुसार त्याला आपण व्यवस्थित असं फिट करून घेणार आहे. आता एक दुसरं सिम्पल सेपरेट एक कॉर्ड घ्यायचा आणि त्या कॉर्डने दोन तीन वेळा त्याला रॅप करायचं आहे. साधं सिम्पल रॅप करायचं, जसं आपण रश्शीने वगैरे दा बांधतो किंवा काय करतो तसं जरी रॅप केलं तरी चालेल. आणि सिम्पल पद्धतीने रॅप केलं आणि ते धागा काय करायचं आहे, परत पाठीमागं चिपकवून टाकायचा आहे. तोही धागा जास्त शिल्लक ठेवायचा नाही. तीन ते चार वेळा रॅप करायचं आहे आणि तोही धागा परत चिपकवून टाकायचा आहे. अशा पद्धतीने मी रॅप करून घेते, तुम्ही पहा. हे बघा, अशा पद्धतीने मी ते लूप तयार करून घेतली व्यवस्थित, तुम्ही पाहू शकता.
आणि परत राहिलेले त्या धाग्यामध्ये आपण एक मणी आणि मी माझ्याजवळ असे बेल होते ते बेल मी इथे यूज केलेले आहे आणि एक ग्रीन कलरच्या मण्याचाही आपण इथे यूज करणार आहोत. तर त्यामुळं कसं छान असं त्या हातामध्ये खाली घुंगरू लावल्यासारखं व्यवस्थितपणे छान दिसेल आणि ब्रासलेट अगदी छान वाटेल. त्यामुळं मी हे यूज करते. याचा इथे एक मणी आणि बेल आहे त्याचा मी यूज करते इथं. आणि आपण मायक्रमच्या धाग्यापासून ब्रासलेट बनवतो, त्याचं काही टोचण्याचं वगैरे काही टेन्शन नाही किंवा हाताला रुतत नाही असं काही टेन्शन नाही किंवा त्याच्यापासून काही हाताला इन्फेक्शन होते असंही काही नाही. तर हे बघा, इथं मी मणी आणि एक लटकन लावून तेही तिथं फिट करून चिपकवून घेते. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर हे बघा, हे अशा पद्धतीने तयार झाले. मी तुम्हाला हातामध्ये घालून दाखवते कसं दिसते ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि तुम्हीही असे डेली वेअरसाठी रोज रोज छान असे मस्तपैकी ब्रासलेट बनवू शकता. हे बघा अशा पद्धतीने. आणि जेवढं तुम्हाला टाईट करायचं तेवढं तुम्ही ते नॉटने टाईट करू शकता. हे बघा अशा पद्धतीने छान असे वाटतात. तर तुम्हाला आवडले का मला नक्की सांगा. आणि वेगवेगळे डेली वेअरसाठी तुम्ही कोणत्याही धाग्याने कोणत्याही कलरने तुमच्या मर्जीनुसार तुम्ही कसेही बनवू शकता. इथे मी दोन तीन प्रकारचे बनवले, तुम्हाला दिसतील फोटोमध्ये. मी फोटो टाकेन त्याचा. मी तीन प्रकारचे सिंपल सिंपल बनवलेले आहेत. तुम्हाला आवडले का मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. अशी माहिती अशा युजफुल व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, तसेच आपल्या चॅनलला सपोर्टही करा. धन्यवाद.